नमस्कार, शुभ संध्या. मी निवेदिका स्मिता साळुंखे आपल्या सगळ्यांसमोर सज्ज झालेले आहे अत्यंत देखण्या आणि सुंदर अशा या नामकरण सोहळ्यासाठी. तर नव्याने आई बाबा होऊ पाहणाऱ्या आपल्या सगळ्यांच्या लाडक्या अशा रोहित दादा आणि सुप्रियाताई यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ देत बरं. आपल्या सगळ्यांना मानाचं, स्नेहाचं आणि प्रेमाचं आमंत्रण निमंत्रण दिलं गेलं माळी परिवारांच्या वतीने आणि आपण सगळेजण वेळात वेळ काढून त्यांच्या स्नेहाखातर या दोघा आई वडिलांना म्हणजे रोहित दादा आणि सुप्रियाताई यांना त्यांच्या चिमुकलीसह शुभेच्छा आणि शुभ आशीर्वाद घेऊन या ठिकाणी उपस्थित राहिलात, म्हणून पुन्हा एकदा माळी परिवाराच्या वतीने मी निवेदिका स्मिता साळुंखे आपल्या सगळ्यांचं सहर्ष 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 असं स्वागत करते आहे. तर आपल्या या माता भगिनी इतक्या छान आणि इतक्या गोड पद्धतीने तयार होऊन आलेल्या आहेत, तर एकदा स्वतःसाठी थोड्या जोरदार टाळ्या होऊन जाऊ देत बरं. स्वतःसाठी, हा स्वतःसाठी इतकाच आवाज, स्वतःसाठी किती आवाज झाला पाहिजे? घरात किती आवाज होतो आपला? बघू बरं एकदा तुमची पावर. घरात भांडण होतं की नाही तसं टाळ्या वाजवा बघू. शाबाश. कसं आहे, स्त्री शक्ती खूप मोठी असते, पण त्या स्त्रीची ताकद तिला स्वतःला माहीत नसते. त्यामुळे आपण कुठेतरी स्वतःचे कलागुण, स्वतःचा ज्या काही चांगल्या आपल्याकडे कॅटेगरीज असतात त्या कुठेतरी लांब ठेवतो आणि नको त्या गोष्टीत आपण वेळ घालवतो. पण स्वतःची ताकद ओळखली की आपल्याला समजतं की आपल्यामध्ये काय काय आहे आणि आपण किती कलागुण संपन्न आहोत. तर अशाच या माळी परिवाराच्या वतीने आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा या ठिकाणी सहर्ष सहर्ष असं स्वागत आहे. तर या ठिकाणी आपण नामकरण सोहळ्यासाठी जमलेलो आहोत आणि हा नामकरणाचा सोहळा, हा विधी पूर्वापार परंपरेने आपल्या चालत आलेला आहे. एखादं बाळ एखाद्या कुटुंबात जन्माला येतं, नवख जन्म घेतं आणि त्या कुटुंबासाठी तो सोहळा, जन्माचा सोहळा दिवाळी दसऱ्यापेक्षा देखील मोठा होऊन जातो. कारण प्रत्येकाला वाटत असतं आपल्या अंगणात एखादं चिमुकलं पाऊल पडावं, आपल्याही अंगणात पैंजणांची रुणझुणू व्हावी, आपल्याही अंगणात एखादं चिमुकलं बाळ यावं. आणि असाच हा आनंद या माळी परिवाराला झालेला आहे. त्यांच्याही घरी एखादी छोटीशी चिमुकली चिमणी आलेली आहे आणि त्यांचा हा आनंद आपल्या सगळ्यांच्या समवेत वाटून घेण्यासाठी त्यांनी आपल्या सगळ्यांना या ठिकाणी निमंत्रित केलं गेलं आहे. आणि आपण देखील अनेक शुभेच्छा, शुभ आशीर्वाद घेऊन त्या चिमुकल्या बाळासाठी या ठिकाणी उपस्थित राहिलात, हजेरी लावली, तर पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं निवेदिका म्हणून मी स्मिता शिंदे साळुंखे सहर्ष सहर्ष असं स्वागत करते आहे. प्रत्येकाला वाटत असतं आपल्या बाळाने खूप उंच भरारी घ्यावी, खूप मोठं व्हावं आणि अशाच या प्रतिभा संपन्न कुटुंबात एका चिमणीचा, चिमुकलीचा हा जन्मसोहळा आपल्या सगळ्यांसोबत अत्यंत दिमाखात आणि देखण्या बहारदार रूपात या ठिकाणी माने परिवाराने साजरा करायचा ठरवलेला आहे. आणि आपल्या सगळ्यांची उपस्थिती प्रार्थनीय होती. आपण सगळे आलात, या कार्यक्रमाला रंगत आणली, इतका बहारदार करण्यासाठी आपला सहयोग दिलात, म्हणून पुनश्च आपल्या सगळ्यांचं मनापासून मनापर्यंत असं सहर्ष सहर्ष स्वागत आहे. तर कार्यक्रमाला आपण थोड्याच वेळात सुरुवात करणार आहोत. बरेच मित्रमंडळी, आप्तेष्ट, स्नेही अजून येत आहेत. तर आपण लहान मुलांच्या एका छोट्याशा गेमने कार्यक्रमाला तात्पुरती सुरुवात करणार आहोत. पुढे आपला कार्यक्रम रंगतदार होणारच आहे. तर सगळे चिमुकले आहेत, त्यांनी यायचंय बरं इकडं.